विस्तार झाला. महायुतीच्या सरकारमध्ये 39 मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले. मात्र याच्यामध्ये ओबीसीचे नेते जे आहेत ते छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलले.
नाही, आता ते मला नाही माहीत त्याला कशाला काय केलं आणि काय नाही, तो आमचा प्रश्नच नाही, तो त्यांचा राजकीय प्रश्न आहे वैयक्तिक. त्याच्याबद्दलचं आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहीत नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचा आम्हाला काही देणं घेणं नाही. गोरगरिबांना ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही. परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. त्या राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही येतो, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही. आरक्षणात बोलला तर सोडणार नाही.
मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला म्हणून जर डावलला असेल असं वाटत नाही का?
नाही, माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही, कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय. आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडणार, त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो तो आपण त्याच्यात काय ढवळाढवळ करायची काही गरज नाही, चपडबं करायची गरज नाही. आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत. उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकदीनं त्या तारखेला, जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकदीनं येणार आहे. कामं धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून, शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस अंतरवालीत येणार आहे, सगळेचे सगळे. एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकदीने.
दादा.